आलात भाई, एकाच गाडीत आलात तुम्ही
शरद पवार, शरद पवार, शरद
आम्ही एकाच,
मुख्यमंत्री आणि दोन्ही
पवार, तुम्ही शरद पवार एकत्र.
अरे बाबा, आम्ही एकाच गाडीत, एकाच गाडीमध्ये एकच टीम आहे आमची. आमचं मागे पण इंजिन एकच होतं, आता पण इंजिन एकच आहे, टीम तीच आहे.
आमदारांच्या निधीची अडचण येते का?
पण शरद पवार पवार साहेब आणि तुम्ही एकत्र आल्यामुळे अ, संजय
Sir sir
स
राऊतांनी आगपाखड केली आहे. त्यांनी म्हटलंय की शरद पवार आमच्यासोबत यापुढे असले तर ठीक आणि नसले तर तरी सुद्धा ठीक.
अरे बाबा, हा कार्यक्रम सहकार विभागाचा होता. दीडशे वर्ष झाले सहकार विभागाला, त्याचं शतकोत्तर उत्सव होता, सुवर्ण महोत्सव होता आणि याचा अभिमान प्रत्येकाला असला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने शरद पवार साहेब सहकार क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी मोठं काम केलेलं आहे, त्यांना अनुभव आहे. ते राज्याचे मुख्यमंत्री होते, देशाचे कृषी मंत्री होते, त्यामुळे सहकार क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं काम लक्षात घेता त्यांनाही निमंत्रण होतं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री मी आणि अजितदादा आम्ही होतो. त्यामध्ये इथे काय पॉलिटिक्स आणण्याचं काय कारण आहे? या सहकार क्षेत्रामध्ये आम्ही तर ठरवलंय की या आपल्या सहकार विभागाच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांना एकत्र करून, गट शेती करून या ठिकाणी सह आर्थिक खऱ्या अर्थाने ग्रामीण विभागाला आर्थिक सक्षम करणं यासाठी सहकार क्षेत्र उपयुक्त आहे. त्यामुळे मला वाटतं यामध्ये असं कुठलंही राजकीय भाष्य करणं योग्य नाही. आणि जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हा देखील शरद पवार साहेब जनतेच्या हिताची कामं सांगत होते. आजही मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी आहेत, त्यांनी जे काय त्यांच्या लक्षात येत आहे, कधी काय ज्या काय अडचणी असतात त्याच्याबद्दल ते बोलत असतात. आणि त्यामुळे त्यांनी एका व्यासपीठावर आम्ही यावं यासाठी कुणाची पोटदुखी होता कामा नये. आता पोटदुखीला औषधच नाही तर त्याला काय करणार?
पण पवार साहेबांनीच काही दिवसांपूर्वी सांगितलं.
sir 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 नगरविकासच्या निधी वाटपाला अडचण होते का आमदारांना निवडणुकांच्या आधी?
सब जिसको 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 पेट दर्द हो रहा है उसके लिए बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना खोला है हमने.